नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस भावाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. तरी ती बातमी सविस्तर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पाहूया. Cotton will increase. नवीन वर्ष सुरू झाले असले तरी कापूस उत्पादक शेतकरी अजूनही त्यांच्या पांढऱ्या सोन्याला चांगल्या भावाच्या प्रतीक्षेत आहेत. मंडीतील भाव अजूनही दबावाखाली आहेत. तसेच गतवर्षी कापसाचे भाव 10,000 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले होते. सरकारने या हंगामासाठी कापसासाठी 7,860 रुपये प्रति क्विंटल किमान आधारभूत किंमत MSP निश्चित केली आहे. परंतु बाजारभाव सध्या 6,800 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल श्रेणीत आहे, जे MSPपेक्षा खूपच कमी आहे. वर्षी सार्वत्रिक निवडणुका येत असल्याने केंद्र सरकारने नागरिकांना दिलासा देण्यासाठी महागाई नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अनुदानित तांदूळ, डाळ आणि स्वयंपाकाच्या तेलाचा पुरवठा करण्यासारखी पावले उचलली जात आहेत. तसेच बाजारातील सध्याची स्थिती अशीच राहिल्यास कापसाचे भाव प्रति क्विंटल 7,000 रुपयाच्या पुढे जाण्याची शक्यता नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.